नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मंडळी, आज तुम्हाला सुरुवातीलाच एकदम तयार झालेली रेसिपी दिसते आणि ती आहे कोळंबीची. तुम्ही बघून ओळखू शकता. पण ही कोळंबी जी आहे ती एक स्पेशल आहे आणि ती आणण्यासाठी, ती बनवण्याच्या अगोदर ती आणण्यासाठी जी काही मेहनत घेतलेली आहे, ती कशी पकडली आहे, ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल आहे, तुम्हाला अगदी नवीन काहीतरी बघायला मिळणार आहे. गोड्या पाण्यातली कोळंबी अर्थात जेका मालवणमध्ये आम्ही चिंगूळ म्हणतो ते कसे पकडतात ते आज मी तुमका दाखवतले आहे. चला तर जाऊया. तर मंडळी, तुम्हाला माहितीच आहे, माझं माहेर आहे धामापूर आणि काळसे आणि धामापूर ही दोन्ही एकच वेस असलेली गावं आहेत, ज्या दोन्ही गावांना कर्ली नदीचा किनारा लाभलेला आहे आणि या किनाऱ्याशी असलेल्या शेतमळ्यामध्येच ही गोड्या पाण्यातली कोळंबी जी आहे ती पकडली जाते स्थानिक पातळीवर. तीच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग आपण पहिल्यांदा जाऊया आणि बघूया त्याची तयारी कशी केली जाते.
ते दुसरे बांधलंय कपड्याचे.
हे कसलो कुंडो काय आता? कुंडो असता.
ह्याच्यात ह्या सुग्रासा ढोरांका घालतात दुधाच्या ना.
हा.
ता कुंडो हा.
हा.
गव्हाचा पीठ हा.
हा.
आणि खोबऱ्याची पेंड घालतो.
हा, हा, हा.
ती त्या कपड्याच्या मोटल्या.
हा. आणि असं बांधतास?
हो, गवताच्या काडयेनी ना बांधाक हव्या असा.
हो, नमस्कार, या साहेब, या.
येणी अशी.
काय तो?
हे मोटले होत बांध.
हो, पण काय?
ते सांगितलं त्यांनी सगळं.
हा, टाक ना, हा. सगळा मिक्स. वासान ते येते.
होय. ते जवळार ना वरसून तुमका करूक भेटात, पण एवढ्यात कोण जाणत नाही, लेट जात. आणि आमचं हडे खाली गेलो.
तर मंडळी, कोळंबीला ट्रॅप करण्यासाठी, पकडण्यासाठी अशा प्रकारे हे कुंडा आणि सगळं पीठ, गव्हाचं पीठ असं काय काय मिक्स करून हे ठेवलं जातं आतमध्ये आणि त्याला त्याच्या वासाने ते कोळंबी येते त्या ट्रॅपमध्ये. तो ट्रॅप काय असतो तो मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आधी पहिल्यांदा जाऊया. बघा, इथे आम्ही पोहोचलो मळ्याच्या वाटेशी आणि सुरुवातीपासूनच तुम्हाला दिसेल इथे चिखल होता पूर्ण आणि सुरुवातीला पाऊलभर चिखल आहे, पण पुढे पुढे जसं आम्ही गेलो तसं तिकडे पूर्ण एक साधारण गुडघ्यापर्यंत पाणी होतं. आणि हे जे पाणी आहे ते आत्ता कमी झालं आहे, श्रावण आहे म्हणून. पावसात इथे भरपूर पाणी असतं. दुसरी गोष्ट, हा जो मळा आहे तो पूर्वी पूर्ण शेतीने भरलेला असायचा, शेती केली जायची, पण आता हे प्रमाण कमी झाले, त्याच्यामुळे बराचसा भाग पड असतो. आणि अशा प्रकारे हे गवत जे आहे ते उगवलेलं तुम्हाला सगळीकडे दिसते. काही भाग आहे तिथे शेती केलेली आहे, पण हा जो एरिया आहे जिथे कोळंबी पकडली जाते तिथे हा दलदलीचा भाग आहे, इथे फक्त रान आहे. आणि तुम्ही बघू शकता हा पूर्ण मळा जो आहे तो त्याचं क्षेत्रफळ बऱ्यापैकी मोठा आहे. आणि सगळी जी गावं आहेत कर्ली नदीच्या किनाऱ्याशी, तर तिथे जो असा मळा आहे तिथे सगळीकडे अशा प्रकारे ही कोळंबी पकडली जाते. तर आम्ही जायला सुरुवात केली आणि चालताना मला फार काळजीपूर्वक चालावं लागत होतं, कारण अगोदरची जी पावलं होती चाललेली त्या पावलांमध्ये खड्डे तयार झालेले होते आणि त्याच्यात पाय गेल्यामुळे सारखं धडपडायला होत होतं. तर इथे आम्ही पोचलोय बघा ऑलमोस्ट. आणि चालता चालता इथे मला काही छोटे छोटे मासे दिसले होते, ते पण मी तुम्हाला दाखवते.
इथे मस्त वातावरण होतं आणि तुम्हाला सांगते, आम्ही गेलोय, ही वेळ जी आहे ती संध्याकाळी 5ची आहे. आणि आम्ही संध्याकाळी का गेलो होतो तर हे ट्रॅप जे आहेत ते संध्याकाळी घातले जातात आणि सकाळी पहाटे काढले जातात त्याच्यातून कोळंबी पकडण्यासाठी. तर संध्याकाळी घातलेले जे ट्रॅप आहेत हे आता तुम्हाला इथे कुठेही हातात पकडलेले किंवा घेऊन जात असलेले ट्रॅप दिसत नाही आहेत, म्हणजे ज्याला मालवणीमध्ये खून असं म्हणतो आम्ही, ती मी दाखवेन तुम्हाला. तर ती त्यांनी अगोदरच घातलेली होती, तर त्याच्यामुळे आपण तिथे गेल्यानंतरच ती पाहू शकू. तर हे बघा, इथे छोटे छोटे मासे आहेत एकदम आणि मस्त ग्रुप ग्रुपने ते चाललेले आहे बघा. तर अशा प्रकारे आम्ही तिथे जागेपर्यंत पोहोचलो. तर मयुरेश तिथे आधीच पोहोचलेला होता.
हडेसून सापळो असतात एका, हडेसून घुसतात ना ते एका बाजून, तसंच त्या बाजूक पण असतं ना. मग अशी काय आईन दिल्या म्हणून हा घालायची, एकच पुडी घालायची फक्त.
असं काय नाही, किती पण घालू शकतात.
एक एक इनफ होता, एका एका येतात.
तर म्हणजे अशा प्रकारे ट्रॅपमध्ये खाद्य ठेवल्यानंतर त्याच्यात हे कोळंबी जी आहे ती फसते. तुम्ही बघितलं असेल, ट्रॅप दाखवला मयुरेशने आपल्याला. तर मयुरेश इतर जे ट्रॅप होते ते बघायला निघून गेला पुढे आणि मानसी जी माझ्यासोबत आलेली होती, त्याची बहीण, ती म्हणाली की आपण दुसरीकडून जाऊया, तिथे मी तुम्हाला इतर जे आहेत ट्रॅप ठेवलेले ते दाखवते, कारण इकडे खूप दलदल होती. त्यामुळे आम्ही दुसऱ्या वाटेने गेलो. तिथे वाटेत सुद्धा सगळीकडे अशा प्रकारे हे ज्या खुनी आम्ही म्हणतो मालवणीमध्ये ते ठेवलेल्या दिसत होत्या. मग काय, मानसीने सुद्धा अशा प्रकारे ट्रॅपमध्ये टाकायला हे खाद्य घेतलं आणि आम्ही निघालो. तर वाटेत आम्हाला काय दिसलं बघा.
तो पण उचल. हे का म्हणतात कोके है ना? हे पण खातात ना? एवढे मोठे खातात?
नाही, हे असतात ना, हे फोडायचे आणि ह्याच्या आतलं हे जे मांस ना बाहेर येलेलं, ती त्याची हे बनवून खातात आमटी.
म्हणजे आपण शिंपल्यांची खातो तशी.
हा, चिकन टाईप. हे आतला मांस आहे, फोडायचा आणि आतला मांस
काढायचा. ओके, आपल्याक नको ते, त्याच्यामुळे सोडून देऊया. होयत काय तुमका?
नाही, आम्ही नाही खात.
ओके. इथे पाण्याच्या हे लावलेली आहे. आता ही सकाळी लावलेली होती. बघूया आता, हा असत काय आपल्या नशिबात. मासे चिंगळा पण असत दोन तीन छोटे छोटे, खेकडो पण आहे छोटो.
होत नाही, मासे.
तर अशा प्रकारे सकाळी लावलेल्या खुनी ज्या होत्या त्या आम्ही बघायला सुरुवात केली. तर त्याच्यात फक्त छोटे छोटे मासे सापडले, कोळंबी एवढी नव्हती. तर उद्या जेव्हा येऊ आपण परत कोळंबी काढायला तेव्हा बघूया कितीशी कोळंबी मिळते ती. आता तरी आम्हाला फक्त हे मासेच मिळाले.
फुलपाखरासारखे हे वाली शेंगटी म्हणतात ना तिका? काय ठिगूर म्हणतात? हा, ती शेंगटी ना, तर ती मारता ना, त्याचा काय कूस मारता ना.
ही काय, हिंका बेला म्हणायचो आम्ही बाबा, बेलाच होत काय?
हो, बेलाच म्हणतात.
ही ना अशी भजीसारखी तळून मस्त लागतात.
हो, आम्ही नाही खात बेला, आम्ही फक्त चिंगूळ खातो.
नाही नाही, आमच्याकडे आम्ही सरंबळात, आजोळ ना माझा, मग तिकडे तर तलाव मारतात, सरंबळचा तळा मारतात ता.
तिकडे रोज संध्याकाळची भेटतात, पण कोण खात नाही, जास्त लोक खात नाही म्हणजे.
पण ही ना तेव्हा आम्ही खूप आवडीन खाऊ बेला. आई आमची ना भज्यासारखी तळायची डीप फ्राय करून, ती मस्तच लागतात कुरकुरी, म्हणजे मधलो काटो बिटो काय हे करायचो नाही.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही सगळे जे ट्रॅप होते ते काढत काढत बघत गेलो आणि आम्हाला भरपूर सारे फक्त मासेच मिळाले, कोळंबी मिळाली नाही. कारण जसं मी म्हटलं, ही संध्याकाळची वेळ आहे. कोळंबी जी आहे ती रात्री बरीचशी फसते आणि सकाळी जेव्हा या खुणी काढतात, ट्रॅप काढतात, तेव्हा ती मिळते. तर इथे बघा भरपूर मासे होते, तर मी मला हवेत म्हणून घेऊन आले तिच्याकडून. हा बघा, अजून एक कोका मला दिसला, त्याला मी खाली टाकलं पाण्यात. काही मोठे मासे खुणीमध्ये सापडलेले होते, त्याचं काय करतात ते मानसीला विचारलं, तर ती म्हणाली ते गरवायला वापरतात, म्हणजे गळ टाकून नदीवर जे मासे पकडले जातात त्याच्यासाठी हे मोठे मासे जे आहेत ते वापरले जातात, त्याला घिसा असं म्हणतात असं ती म्हणाली.
कसे लावतात गरव? कापून लावतात की?
काय माहित नाही माका, पण तेका होई माका आज सांगले आणि गो गेलस आणि गावली ना तर तशीच घेऊन ये.
तर अशा प्रकारे जे काय मासे मिळाले ते आम्ही घेतले आणि घरी परतलो आणि असं ठरवलं की उद्या सकाळी जेव्हा खुणी ह्या काढणार तेव्हा त्या बघू त्याच्यात काय काय मिळतं. तर तिथे वाटेत बघा त्यांचं हे रेडकू होतं, ते झोपलेलं होतं. तर त्याला बघून माझ्या अवनीची आठवण आली, लेकीची आठवण आली मला, की तिला हे अम्माचे बाबू खूप आवडतात, असती तर खुश झाली असती त्याला बघून. तर नंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि सगळे मासे जे होते ते असे टबमध्ये काढून घेतले. माशामध्ये भरपूर व्हरायटी होती बघा.
हा, ते बादलीत टाक.
ते मोठे ते बादलीत टाकूया.
कसे पकडतलं?
थांब थांब, काही एक चिमटो नको, तू गप रे.
हलवा म्हणजे वर येतले.
होय, ते झालं ते.
ते पण कसले आहेत ते वेगळे.
ते नको हो, शेंगटी आहे ती.
ती ना, हे बघ, हे बघ, हे दे तिका.
डीप फ्राय करूचे भज्यासारखी.
शेंगटी बिंगटी आणि चिंगूळ.
शेंगटेक हात लावू नको तुया, कूस मारीत.
नाही नाही, ह्या घिसा.
नाही.
त्याका स्पॉट स्पॉट आहेत ते.
काय म्हणतात? वेगळं मासा कसलं तरी.
हे काय?
मोतिया, मोतिया म्हणतात ती.
मोतिया म्हणतात, ही बघा.
मोतिया मिळतात ती समुद्रात.
मोतिया.
आणि ह्या काय?
तर पण ते पण चमचमता काहीतरी ना पाठीवर.
असं ते पण सांगा ना, समुद्रातले मासे असे शेतात येतात यो.
माझ्या हात लावशील.
किती व्हरायटी आहे त्या माशांमध्ये.
ह्या काय?
टाक त्यांका.
हे पण समुद्र मासा.
हो.
माका सांगा ठेवा, म्हणजे ते खाली कोणी.
खरोखरच हे समुद्रातले मासे येतात पाण्यात ना?
होय.
अरे.
नदीचे येतात ना, समुद्र
नदीचे येतात, नदीत ना. हा हा.
ही शेंगटी.
तर मंडळी, अशा प्रकारे हे बघा, त्या काकी म्हणाल्या तसं नदीतून हे मासे इकडे असे पाण्यामध्ये आलेले असतात मळ्यामध्ये. तर तिथले जे मासे होते मला हवे होते बेला, ती मी घेऊन आली. ही बघा.
ह्याची भजी भाजतात काय?
छोटी छोटी आहेत ना, भजी सारखी तळायची. भजी भाजतात म्हणजे छोटी हत्ती. म्हणजे तिने सगळी मोठी, तिका सांगते आणि बाई माका मोठी नको, छोटी छोटी दी म्हणा, छोटी छोटी दी.
तर बेला कशी तळली मी वगैरे ते सगळं तुम्हाला नंतरच्या व्हिडिओ मी दाखवणार आहे. आत्ता सकाळ झालेली, 6:30ला आम्हाला त्याने बोलवलं होतं मयुरेशने. आम्ही निघालो 6:25ला. तर बाहेर आले तर मस्त बघा इथे चांदण्यांसारखी हे जे अनंत आहे तो फुललेला होता. तर बाबा आणि मी निघालो रिक्षाने. मस्त धुकं पसरलेलं होतं. दिवस लवकर उजाडतो त्याच्यामुळे प्रकाश खूप होता. वाजलेले तसे काही जास्त नाही, 6:30 वाजलेले. 5 मिनिटात आम्ही पोहोचलो तिथे त्याच्या घरी. तर आम्ही पोहोचेपर्यंत मयुरेश आधीच निघालेला होता, तर त्याच्यामुळे मी मागोमाग एकटीच गेले. तर बघा मस्त सकाळचं वातावरण छान होतं. पुन्हा एकदा त्याच चिखलामधून हळूहळू चालत चालत मी निघाले आणि मयुरेशपाशी पोहोचले. तर मयुरेशने हळूहळू जे ट्रॅप होते ते काढायला सुरुवात केलेली. आणि मंडळी, खूप सारी कोळंबी मिळाली असं झालं नाही, कारण झालं कसं, आता सीझन थोडा थोडा कमी व्हायला आला आहे आणि असं नाही की खूपच एकदमच भरपूर कोळंबी मिळते एका ट्रॅपमध्ये. कधी कधी खूप असतात, 20-25 कोळंबी मिळून जाते किंवा कधी कधी एक दोनसुद्धा असतात, असं होतं. त्याच्यामुळे जवळजवळ एक 10-15 तरी ट्रॅप होते मयुरेशचे लावलेले. तर ते सगळे आम्ही एक एक करत बघत गेलो आणि त्याच्यातून जी काही कोळंबी मिळाली ती सगळी आम्ही एकत्र केली. तर हे बघा पूर्ण मळा तुम्हाला मी दाखवते. इथे सुंदर कोकण तुम्हाला दिसतं, असं सुंदर सगळीकडे माडाची झाडं दिसत आहेत आणि सूर्य नारायण यायला लागलेले वरती आणि मयुरेशनं आपलं काम चालू केलेलं. तर बघूया आपण की त्याला कोळंबी मिळाली आहे का.
बघू, दाखव. असत? जिवंत आहेत ना? असत मोठे.
तर अशा प्रकारे थोडी थोडी कोळंबी आम्हाला प्रत्येक ट्रॅपमध्ये मिळत गेली आणि मयुरेशशी थोडासा संवाद साधायचा मी प्रयत्न केला, पण थोडासा लाजरा असल्यामुळे तो जास्त बोलत नव्हता. तर त्याने सांगितलेली माहिती की ही जी कोळंबी आहे ती 1 रुपयाने विकली जाते बघा.
तुम्ही? 1 रुपयाने एक चिंगूळ, 100चे 100. काय परवडतं? हा, लोकांका वाटत महाग देतात ना, 1 रुपयाने एक म्हणजे. आणि ह्या एवढ्या इतक्या ह्याच्यात चिखलात यायचा, इतके कष्ट करून काढायचे आणि त्याच्यात कायच नाही.
तर मंडळी, अशा प्रकारे या सीझनमध्ये श्रावण आणि भाद्रपद या 2 महिन्यांमध्ये हा कोळंबीचा जो व्यवसाय आहे तो चालतो स्थानिक पातळीवर, गाव पातळीवर. आणि अशी काही जी लोकं आहेत ती या पद्धतीने हे ट्रॅप टाकून ही कोळंबी पकडतात. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की 1 रुपयाला एक कोळंबी या दराने ती विकली जाते. तर बघितलात त्यांचे कष्ट, तर त्या मानाने याची किंमत जी आहे ती फार कमी आहे असं मला वाटतं. आम्ही सुद्धा मुद्दाम श्रावणामध्ये माहेरी येतो ही जी कोळंबी आहे ती खायला. तर खाताना छान लागते. तुम्हाला रेसिपी दाखवणारच आहे तेव्हा तुम्हाला कळेलच. पण जेव्हा मी स्वतः हे ह्या चिखलामध्ये गेले आणि पाहिलं तेव्हा वाटलं की फार कष्टाचं काम आहे हे, की इथे अशा दलदलीमध्ये जाऊन ते कोळंबी पकडायची. तर त्यांना खरंच खूप मानावं लागेल की अशा प्रकारे अशी कोळंबी पकडली जाते आणि ती आपल्याला मिळते, आपल्याला अवेलेबल केली जाते आजही. तर हे बघा, चालता चालता मला एक गंमत दिसली, तुम्हाला दाखवते. लहानपणी आम्ही हे फार करायचो. आवाज ऐका बारीक कान करून, आला की नाही पटपट पटपट आवाज. तर लहानपणी आम्ही हे फार खेळायचो. त्याचा आवाज जो येतो तो फटाक्यांसारखा येतो. आपलं जे लहानपण आहे 90जमधल्या लोकांचं, ते फार मौजेचं होतं. ही मजा जी आहे ती आत्ताच्या मुलांना मिळते की नाही काय माहीत. तर हे बघा, मयुरेशने कोळंबी जवळपास गोळा केली. मला वाटतं 70-80 फार तर कोळंबी असेल. आणि चालता चालता मला तिथे बघा तारेचे ट्रॅप दिसले. म्हणजे पारंपरिक जी खूण आहे लाकडाच्या काठ्यांनी बनवलेली, बांबूच्या काठ्यांनी, सॉरी, तर बांबूच्या काठ्यांनी ती बनवली जाते खूण जी आहे ती बनवलेली. तर त्याच्याबरोबर आता आधुनिक हे जाळीचे पण ट्रॅप करून ठेवतात, हे पण कळलं तिथं गेल्यावर. मयुरेश आपलं काम आटपून निघाला, तो पोहोचला सुद्धा. मला चालायला मात्र वेळ लागत होता चिखलामध्ये, त्याला सवय असल्यामुळे तो पटपट निघूनही गेला. मयुरेशकडची काही कोळंबी आणि दुसऱ्या एका काकांकडची काही कोळंबी आम्ही घेतली आणि मी आणली आहे बघा घरी. तर ती कशी साफ केली, कशी शिजवली ते सगळं मी पुढच्या व्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळे नक्की पुढचा व्हिडिओ बघा. आणि आजचा हा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा.